श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण बृहत् संहिता या त्रिस्कंधात्मक अत्यंत मौल्यवान असलेल्या ग्रंथाचं डॉक्टर सूर्यकांत झा यांनी लिहिलेल्या या भाषांतरित पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. श्लोक 9वा आपला चालला होता, आपण वाचित होतो प्रथम अध्याय आणि श्लोक 9वा. ज्योतिषशास्त्राचे स्वरूप दर्शनपूर्वक त्याच्या भेदाचे विवेचन. ज्योतिषशास्त्रम अनेकम भेद विषयम स्कंदस्त्रयाधिष्ठितम तत्कालन्योपनयस्य नाम मुनिभिः संकीर्तते संहिता. स्कंधेस्मिन् गणितेन या ग्रहगतिस्तन्त्राभियानस्वतो होरान्योऽङ्गविनिश्चयश्च कथितः स्कंधस्तृतीयोपरा. अनेक भेदांनी संपन्न असलेले ज्योतिषशास्त्र प्रमुखतः तीन स्कंधांनी संपन्न झालेले आहे, संहिता, तंत्र आणि होरा. संपूर्ण ज्योतिषशास्त्राच्या विषयाची चर्चा ज्यामध्ये उपलब्ध होती अशा प्रकारचे हे तीन स्कंद आहेत. आणि त्यामध्येही संपूर्ण ज्योतिषशास्त्राचे विवेचन ज्यामध्ये सखोलतेने वर्णन केलेले आहे ते संहिता स्कंद म्हटले जातात. गणिताच्या ग्रहगतीचे वर्णन ज्यामध्ये उपलब्ध होते तो तंत्रस्कंद आहे. आणि त्याशिवाय जातकाचे अंग, जातक फल, मुहूर्त इत्यादीच्या निर्णयाने उपलब्ध आणि संपन्न होणारा स्कंद म्हणजे होरा स्कंद आहे. ज्योतिषशास्त्र हे अनेक छोट्या मोठ्या विषयांनी संपन्न झालेले आहे. अनेक छोटे मोठे विषय त्यामध्ये वाटले गेलेले आहेत आणि त्यामुळे अनेक भेद आणि अनेक विषय या शास्त्रामध्ये आहेत. तरी परंतु त्या भेदोपभेदाचे छोटे मोठे असे विवेचन न करता तीन स्कंदामध्ये त्याचे वर्गीकरण केलेले आहे, गणित, होरा आणि संहिता. आणि हे तीन स्कंद म्हणजे समस्त ज्योतिष विषयाचे विवेचन ज्यातून अभिव्यक्त होते ते आहे. त्यातले त्यात तो संहिता स्कंद आहे. गणितासाठी ग्रहांचे उदय, वक्रमार्ग, सामान्य गती, गती, ग्रहगती हे समजून घेण्यासाठी तंत्र स्कंद आहे. तंत्र स्कंदामध्ये सामान्यतः गणित याला सिद्धांत असं पण म्हणतात आणि लग्न व ग्रहस्थिती यांच्याद्वारा मनुष्याच्या जीवनातील शुभाशुभत्व, प्रतिष्ठा, यात्रा, विवाह, व्यवसाय, दैनंदिन जीवन आणि त्याचे संपूर्ण कौटुंबिक जीवन या विषयाचे विवेचन ज्या स्कंदामध्ये उपलब्ध आहे तो म्हणजे होरा स्कंद होय, ज्यामध्ये समस्त विश्वाचे दृश्यमान पदार्थाद्वारा संसारिक शुभाशुभ संपूर्ण ज्यातून सांगता येते, न्यूनाधिक रूपाने संपूर्ण ज्योतिषशास्त्राची एक झलक ज्याच्यामध्ये प्रस्तुत केली जाते ते तो संहिता स्कंद म्हटला जातो.
अशा प्रकारे शास्त्रोक्त महती आपण 9व्या श्लोकामध्ये बघितलेली आहे. तिन्ही स्कंद ज्योतिष शास्त्राचे जे आहे त्यामध्ये आपण ज्योतिष शास्त्राला अनुसरून असलेले गणित, ज्योतिष शास्त्रा बरोबरच भौगोलिक देशाची माहिती आणि व्यक्तीचे असलेले शुभाशुभ फल जाणण्यासाठी हे तीन स्कंद अत्यंत उपयुक्त आहे, हे आपण बघितलं 9व्या श्लोकामध्ये. 10व्या श्लोकामध्ये स्वकृत ग्रंथाचा परिचय या वराहमिहिरांनी दिलेला आहे. त्यामध्ये ते म्हणतात, वक्रानुवक्रा वक्रानुवक्रा स्तमोदयाद्या ताराग्रहाणां करणे मयोक्ता होरागतं विस्तरस्तस्य जन्मयात्रा विवाहै पूर्वमुक्तम. ग्रहांचे वक्रगमन, उदय, अस्त, युती, समागम इत्यादी विषयांचा विचार आपण पंचसिद्धांतिक या ग्रंथातून करतो आणि विस्ताराने हे होराशास्त्र म्हणजेच बृहज्जातक असे आपण त्याला संबोधितो. त्या संबंधीच्या विषयाचे विस्तृत विवेचन यात्रा ग्रंथ, योग यात्रा, विवाह ग्रंथ, विवाह पटल यामध्ये झालेले आहे. अर्थात बृहद जातक, बृहद यात्रा, बृहद योग यात्रा, विवाह पटल यांची रचना करण्याच्या नंतरच आता मी संहिताच्या संबंधित ग्रंथाची रचना येथे करण्यास प्रवृत्त झालेलो आहे. म्हणजे अगोदर पंचसिद्धांतिका ग्रंथ, पंचतारा, कुजादी पक्ष, ग्रहांचे वक्रमार्ग, अस्त, उदय, सगळ्या प्रकारच्या ग्रहांच्या अवस्था, अनुवक्र, वक्र, युती, सहयोग यातून निर्माण होणाऱ्या फलिताचं विवेचन बृहज्जातक किंवा बृहदयात्रा, बृहद विवाह पटल आणि होराशास्त्र या संबंधीच्या स्कंदामधून क्रमशः केलेले आहे, ज्यामध्ये जन्म, यात्रा, विवाह अशा विषयांची चर्चा सविस्तरपणे केलेली आपण पाहतो. आणि त्यामुळे या बृहद संहितेची रचना ही तदनंतर झाली असावी. या संपूर्ण ग्रंथांची रचना केल्यानंतर बृहद संहिता हा ग्रंथ लिहिण्याची प्रेरणा वराहमिहिरांना झाली असावी, अशा प्रकारचा एक कयास, एक अंदाज काढला जातो.
11व्या श्लोकामध्ये प्रश्न प्रतिप्रश्न कथा प्रसंगान स्वल्पोपयोगान ग्रह संभवांश्च संन्यज्य प्रश्न प्रति प्रश्न कथा प्रसंगान स्वल्पोपयोगान ग्रह संभवांश्च संत्यज्य फल्गुणी च सारभूतं भूतार्थमय्यै सकलै प्रवक्षे. म्हणजे जो ग्रंथ संहिता ग्रंथ आहे तो बघत असताना त्यामध्ये शिष्याचे प्रश्न, गुरुचे प्रश्न, गुरुने मुनीला दिलेले उत्तर, प्रासंगिक कथा, उपकथा या सोडूनही सार सार कथन करीत असताना या बृहत् संहितामध्ये अनेक विषय आलेले आहेत. अर्थात विषय निर्णयाची कथा कहाणी कडून कहाणीमधून स्वतःच अभिव्यक्त करण्याची त्यांची कला आहे. पौराणिक शैलीने एखाद्या गोष्टीचा त्याग करणे, सारभूत तत्व घेणे आणि योग्या म्हणजे योग्य ते घेणे आणि अयोग्य ते सोडणे, संपूर्ण निर्णित विषयाचे जे सार आहे ते सांगणे, अशा प्रकारचं त्यांचं कौशल्य या ग्रंथातून त्यांनी अभिव्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. बृहत् पाराशर व पाराशर गर्ग संहिता इत्यादी ग्रंथामध्ये शिष्यांनी विस्ताराने प्रश्न विचारलेले आहेत आणि ऋषींनी उत्तर दिलेले आहे. गर्ग संहितामध्ये मध्ये मध्ये प्रासंगिक अशा प्रकारच्या ग्रहांची उत्पत्ती, त्याबद्दलच्या कथा, आख्यायिका आणि तर्कद्वारा सिद्ध जे होऊ शकत नाही परंतु ते जे अत्यंत कमी उपयोगी असूनही या ग्रंथाच्या विस्ताराचा अनावश्यक रूपाने ते वाढत गेलेले आहे. म्हणून या सर्वांना सोडून केवळ निष्कर्षाचे कथन या ग्रंथामध्ये त्यांनी करण्याचे ठरवलेले आहे. ज्योतिषाला मनोरंजक आणि सजग ढंगाने प्रस्तुत करण्याचा उत्साह आचार्यामध्ये कधी कधी संक्षिप्त कथाप्रसंग, रोहिणीचा योग प्रसंग वगैरे यामुळे वर्णन केलेलं आहे. परंतु हे सर्व ग्रंथ विषयाच्या मागणीनुसार व्यर्थ विस्ताराने आचार्यांनी पाहिलेले आहेत, व्यर्थ विस्तार झालेला आहे म्हणून अशा प्रकारच्या कथा टाळून त्यातील सार तत्व आणि महत्वाचे तत्व या बृहत् संहितेमधून अभिव्यक्त करण्याचा त्यांचा मानस आहे.
त्यामुळे या 11व्या श्लोकामध्ये त्यांनी आपल्या अनेक शिष्यगणांनी आणि मुनीद्वारा विचारलेले प्रश्न आणि त्यातील उत्तर, अनेक प्रकारच्या कथा, प्रसंग, सूर्य आणि इत्यादी त्याच्याबरोबरचे ग्रह, त्यांची उत्पत्ती अशा अनेक विषयाचा त्याग केलेला आहे. आणि सामान्य जनांच्या हितासाठी अनेक प्रकारचे प्रयोजनाने संपन्न असलेले विषय सारांश रूपाने प्रस्तुत ग्रंथामध्ये त्यांनी संग्रहित केलेले आहेत. आणि म्हणून या भटोत्पल्लाच्या टीकेमध्ये भटोत्पल्लाने म्हटलेलं आहे की हिमवच्छी खरे रम्ये नाना धातू विचित्रते नाना द्रुमलता किरणे नाना तीर्थ समन्विते हंस कारंड कौच चक्र वाक विराजिते सिद्धगंधर्व संकीर्ते देवर्षी गणसेविते. म्हणजे अनेक प्रकारच्या या अरण्यातील पक्ष्यांचं वर्णन, झाडांचं वर्णन, वातावरणाचं वर्णन जे आहे ते टाळून सार ते त्यांनी इथे घेतलेले आहे. त्यामुळे वृद्ध गर्ग द्विजश्रेष्ठ मुनिभी परिवादिता अभिगम्य समीपस्थो विनयात संसृतव्रता. म्हणजे वृद्ध गर्गांना, द्विजश्रेष्ठांना, या मुनींना अनेक शिष्यांनी विचारलेले प्रश्न आणि त्यातील संमिश्र असल्या प्रकारचे विवेचन ते सर्व इथं टाळलेले आहे. आणि भगवान मुनिशार्दूल्य सर्व ज्ञान विशारदा ज्योतिषम ज्ञानमुत्पन्नम कथमे तदुत्तमम. तर भगवान मुनिशार्दूल्य सर्व ज्ञानाने अतिशय संपन्न आहेत आणि त्यांनी सांगितलेले संपूर्ण सारभूत तत्व ज्ञान इथे या श्लोकामधून अभिव्यक्त करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. केन वा पूर्वोक्तेन ऋषीणा दैवतेन वा किमस्य कारणम लोके परिज्ञानच्च किम फलम. म्हणजे कोणत्याही प्रकारे लोकांनी किंवा लोकांच्या दैवगतेने विचारलेले सर्व प्रश्न, त्याचं ज्ञान, त्याचं काय फल याबद्दलचं विवेचन इतर ग्रंथामधून झालेलं आहे. नामस्तश्चानुपूर्वेण ब्रूहि मे मुनिसंमता. म्हणून अशा प्रकारचा विस्तार टाळून आता इथे अहोरात्र सूर्य आणि इतर ग्रह यांच्या आगमनातून, यांच्या भ्रमणातून सूर्यमालेतील ग्रहांच्या असलेल्या संपूर्ण परिवलनातून जे ज्योतिषशास्त्रावर वक्री अशा प्रकारच्या गती आणि ज्योतिषाचे गुण हे सर्व इथे व्यक्त करण्याचा प्रयत्न या बृहत् संहितेमधून केलेला आहे. बृहत् संहितेचा पहिला अध्याय या 11 श्लोकामध्ये संपलेला आहे आणि बृहत् संहिता हा ग्रंथ किती उपयुक्त आहे, सर्व प्रकारच्या विषयाचं विस्तार भय टाळून सारांश रूपाने त्यातील ज्या अनेक ज्योतिषशास्त्राला उपयुक्त असलेल्या विषयांचं सारभूत कथन करून, शिवाय ज्योतिषशास्त्राचे तिन्ही स्कंद आणि त्या तिन्ही स्कंदात असलेल्या विषयांचे समग्र विवेचन करून त्यातील महत्वाचा स्कंद म्हणजे होरा स्कंद, जो जातकाच्या जीवनाशी अत्यंत निगडीत आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनात घडणारे ज्या काही अनेक गोष्टी आहेत त्या गोष्टींचं ज्ञान व्हावं ही अत्यंत मनापासून अपेक्षा असते. ज्योतिष शिकणारा प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती हा फलादेशाकडे प्रथम वळू पाहतो आणि फलादेशातील अत्यंत महत्वाच्या अशा प्रकारच्या अवस्था, ग्रहांच्या अवस्था किंवा ग्रहांचे संयोग, युती, ग्रहयुद्ध हे सर्व समजल्याशिवाय फलिताचा कुठलाही विभाग आपल्याला स्पष्टपणे अभिव्यक्त करता येत नाही आणि त्यामुळे या सर्व विवेचनाची अत्यंत महत्वाची माहिती या बृहत् संहितेतून देण्याचा प्रयत्न वराहमिहिरांनी केलेला आहे. वराहमिहिर हे बृहत् पराशर शास्त्राचाही उल्लेख करतात. पराशर मुनीच्या समकालीन ते असले पाहिजेत आणि त्यामुळे गार्गमुनी, पराशर मुनी यांना शिष्यांनी विचारलेल्या अनेक प्रश्नातून त्यांनी सविस्तर रीतीने केलेले वर्णन ते विस्तार भय टाळून त्यांनी सार रूपाने केलेले या बृहत् संहितेतील अनेक विषयाचे कथन, तत्वानुसार केलेली रचना आणि प्रत्येक गोष्टीला शास्त्राचा दिलेला आधार, त्यामुळे या ग्रंथाचं महत्व आणि या ग्रंथातील प्रत्येक अध्याय हा अत्यंत ज्ञानपूर्वक संपन्न होऊन त्यातील सार तत्व काही बृहत् जातक या ग्रंथातूनही त्यांनी अभिव्यक्त केलेले आहे. बृहत् संहितेचं वाचन झाल्यानंतर आपण बृहत् जातक सुद्धा वाचणार आहोत. बृहत् जातकामध्ये संपूर्ण फक्त जातकाच्या फलाची माहिती आहे आणि बृहत् संहितेमध्ये मात्र संहिता संहिता, त्यानंतर होरा आणि त्याचप्रमाणे या गणितशास्त्राची देखील याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे आणि त्यामुळे हा ग्रंथ जास्त उपयुक्त आणि विवेचन पूर्ण आहे असं पहिल्या अध्यायात त्यांनी अभिव्यक्त केलेलं आहे. आणि दुसरा अध्याय आता त्यांनी 12व्या श्लोकापासून इथे, म्हणजे अर्थातच दुसऱ्या अध्यायातील पहिला श्लोक जो आहे, पहिल्या अध्यायामध्ये फक्त 11 श्लोक आलेले आहेत आणि दुसरा अध्याय आता त्यांनी सुरू केलेला आहे. तर आज इथे मी पहिला अध्याय पूर्ण झाला, इथे माझं विवेचन थांबवते आणि पुन्हा उद्या आपण दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करून दुसऱ्या अध्यायामध्ये ज्योतिष आणि दैवज्ञ, ज्योतिष म्हणजेच दैवज्ञ यांचे काय लक्षण त्यांनी सांगितलेले आहेत याचं वाचन करणार आहोत. तर आज इतकं वाचन करून मी माझं वाचन इथं थांबवते. हे वाचन करण्यासाठी मला जे सहकार्य आदरणीय पावले सर आणि सुषमाताई यांच्याकडून मिळतं त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. आणि सर्वांना ज्योतिषीय ज्ञानावर प्रेम करणाऱ्या सर्व श्रोतृगणांना धन्यवाद देऊन मी माझं आजचं वाचन इथं थांबवते.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद पावले सर.
ओके.